नमस्कार मित्रांनो, सरकारी योजना आपल्यासाठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण लाडकी बहीण या योजनेबद्दल माहिती पाहणार आहोत. यामध्ये पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये 1 रुपया जमा होणार आहे, त्याबद्दलची विस्तृत माहिती आहे. तसेच या मराठीत ज्यांनी फॉर्म भरला आहे त्या महिलांचं काय होणार, त्या पाच अर्जांचं काय होणार याबद्दल सविस्तर माहिती आहे. त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा. चला तर पाहू. तर मित्रांनो, नुकता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची तांत्रिक पडताळणी सुरू. पात्र महिलांच्या बँक खात्यात 1 रुपया जमा होईल अशा अफवावर विश्वास ठेवू नये, महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे. आपण सविस्तर बातमी पाहू. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेला राज्यात उत्तम प्रतिसाद मिळत आहे. या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी तांत्रिक पडताळणी सुरू करण्यात आली आहे. या तांत्रिक पडताळणीसाठी काही पात्र महिलांच्या बँक खात्यात 1 रुपया जमा होईल. जमा होणारा हा 1 रुपया लाभार्थ्याचा सन्मान निधीचा लाभ नाही, तर तांत्रिक पडताळणीचा एक भाग आहे असे सांगून कोणत्याही अफवावर विश्वास ठेवू नये असे आवाहन महिला व बालविकास विभागाच्या मंत्री आदिती तटकरे यांनी केले आहे. बघा, सगळ्यात महत्त्वाची म्हणजे अशी बातमी अफवा येत आहे की पात्र महिलांच्या बँक खात्यात फक्त 1 रुपया जमा होणार, तर ते तसं नसून ते तुमचं खातं बरोबर आहे की नाही या व इतर तपासण्या करण्यासाठी तोपर्यंत बँक खात्यामध्ये 1 रुपया जमा होणार आहे. मंत्री तटकरे म्हणाले की या योजनेद्वारे अर्ज सादर केलेल्या निवडक पात्र महिला अर्जदाराच्या खात्यात पैसे जमा होईपर्यंत या संपूर्ण प्रक्रियेची तांत्रिक पडताळणी करण्यात येत आहे. त्यासाठी प्रायोगिक तत्वावर काही निवडक महिलांच्या बँक खात्यात प्रत्येकी 1 रुपया जमा करण्यात येत आहे. ही पडताळणी पूर्ण झाल्यानंतर पुढील प्रक्रिया सुरू करण्यासाठी निश्चित मदत होणार आहे. हा एक तांत्रिक प्रक्रियेचा भाग असून त्याबद्दल कुठल्याही प्रकारचे गैरसमज किंवा कोणत्याही अपप्रचाराला बळी पडू नका असे आदिती तटकरे यांनी सांगितले आहे. त्याचबरोबर मित्रांनो, दुसरी एक बातमी होती की ज्या महिलांनी मराठीमध्ये फॉर्म भरले आहेत ते रद्द करण्यात येतील, परंतु आता आदिती तटकरे यांनी असे स्पष्ट केले की ज्या महिलांनी मराठीमध्ये फॉर्म भरले आहेत त्यांचेसुद्धा फॉर्म मंजूर करण्यात आले आहेत. अशा प्रकारे त्या पात्र महिलांनासुद्धा या योजनेचा लाभ मिळणार आहे. अशाच प्रकारच्या शासकीय योजनेची माहिती आपल्याला पाहिजे असल्यास आपण तशी कमेंट आमच्या व्हिडिओवर करावी. तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायलासुद्धा विसरू नका. धन्यवाद.